आणि हे की आज जे काही ग्रामीण भागातली मुलं पोलीस भरती किंवा स्पर्धा परीक्षेकडे येतात, त्या मुलांना एक अनंत अडचणी येतात बघा स्पर्धा परीक्षेमध्ये. सगळ्यात महत्त्वाची अडचण म्हणजे कोणती की अभ्यास कुठून सुरू करायचा. कारण गेल्या भरतीचं जर थोडं रिझल्ट बघता दोन हजार तीन आणि दोन हजार चारची मुलं जास्तीत जास्त पोरं लागले पोलीस भरतीमध्ये. कारण सध्याच्या काळामध्ये पुस्तकाचं सध्या सुळसुळाट चालू आहे आणि चांगले चांगले पुस्तकं मार्केटमध्ये येत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी अभ्यास करत असताना थोडं क्वालिटीची पुस्तकं, चार पुस्तकं जरी घेतली तुम्ही चार पुस्तकामध्ये पहिल्या भरतीत तुम्ही पोलीस होऊ शकता. ज्या विद्यार्थ्याचं बेसिक पूर्ण आहे, आता बेसिक कोणाला म्हणायचं, ज्याला की बाबा गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी जमते, बोडमास जमते, वर्ग वर्ग काढता येतो, घन काढता येतो, त्या विद्यार्थ्याचं बेसिक समजायचं क्लिअर आहे, बरं का. ते जर क्लिअर नसेल तर तुम्ही चौथीपर्यंतचे पुस्तक थोडे हाताळायची आणि तुमचं बेसिक क्लिअर करून घ्यायचं. ते क्लिअर झाल्याशिवाय तुम्ही पुढं जायचं नाही, ठीक आहे ना. एवढं क्लिअर झाल्यानंतर हे तुमचा जो डाटा सांगितलं ते कमीत कमी एका महिन्यामध्ये ते दोन महिन्यामध्ये क्लिअर करून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा तुम्हाला ॲडव्हान्स अभ्यास करायचे. तुम्ही किती जरी हुशार असाल शालेय स्तरावर किंवा बारावीपर्यंत तरी तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये थोडं फेस करावं लागते, कारण स्पर्धा परीक्षा ही तुमची कसं बघते आणि तुमचं टॅलेंट बघते. त्यामुळे त्याच्यानंतर काय करायचं, जे काही स्पर्धा परीक्षेमध्ये किंवा पोलीस भरतीच्यामध्ये जे काही चांगले पुस्तक आहेत त्याच्यामध्ये बघा तुम्ही नोबेल अकॅडमीचं भुतेकर सरांचं प्रश्नसंच घेऊ शकता सुरुवातीला. त्या प्रश्नसंचानं तुम्हाला एवढी आयडिया येऊन जाईल की नेमकं कशा प्रकारचे प्रश्न पडत असतात, आपल्याला नेमकं काय अभ्यास करायचे तिथून तुम्हाला सुचेल तिथून. त्याच्यानंतर तुम्हाला जर मराठी वाचायचे असेल तर तुम्ही बाळासाहेब शिंदेची मराठी वाचू शकता. सुरुवातीला तुम्हाला काही कळणार नाही, काही समजणार नाही, पण ज्यावेळेस तुम्ही प्रश्नपत्रिका वाचलेले असतात बिफोरमध्ये तेव्हा तुम्हाला आयडिया कळून जाईल की बाबा ही प्रश्न आपण प्रश्नसंचामध्ये वाचले, त्यामुळे तुम्हाला नंतर नंतर कळायला लागेल की आपल्या मोठ्या पुस्तकाचा सहारा कसं घ्यायचं. त्यानंतर बघा सगळ्यात गणिताची अडचण येते. तुम्ही गणिताची जर जर माहिती घ्यायची म्हणलं तर स आपल्या नितीन महाले सरांचं पुस्तक एकदम छान आहे. तो पुस्तक तुम्ही हाताळू शकतात. विद्यार्थ्याला एकदम बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळं दिलेलं आहे आणि जास्तीत जास्त सोल्युशन तुम्हाला दिलेलं आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे तुमचा गणिताचा अभ्यास पूर्ण होईल. त्यानंतर बघा सध्याला आता भरतीला एक वरदान ठरत आहे बघा, असं आमचे मित्र आहेत, आम्ही काय त्यांची ॲडव्हर्टाईज करणार किंवा कुठल्याच पुस्तकाची किंवा पब्लिकेशन ॲडव्हर्टाईज करणार, जे सध्या मार्केटमध्ये चालू आहे, विद्यार्थ्याचा फायदा होत आहे. म्हणून झालं पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, त्यांसाठी बघा एक वर्दीचा राजमार्ग म्हणून पुस्तक आलेलं बघा, अगदी छान आहे. गेल्या पाच सहा वर्षात जे काही एक्झाम झालेले आहेत पोलीस भरतीच्या, त्याचं सगळं संकलन याच्यामध्ये एकदम व्यवस्थित जर मुलांची ग्रास्पिंग पॉवर चांगली असेल, हा पुस्तक जर वाचलं तुम्ही आणि जर समजून घेतलं तुम्ही, आणखीन जर त्याचं आत्मचिंतन जर केलं तर कमी काळामध्ये कमी काळामध्ये वयाच्या एकोणीसव्या वर्षी पण पोलीस होता येतं. जसं मुंबईला पोरगी यावर्षी एकोणीस वर्षाची पोरगी टॉपमध्ये लागलेली आहे. त्यामुळे नवीन येणाऱ्या मुलांनी आम्ही जे सांगितलेले पुस्तक आहेत ह्याच्यातून तुम्हाला नवीन तुम्हाला शिकायला भेटेल आणि तुमच्या आयुष्याचा राजमार्ग तुम्हाला भेटेल. ठीक आहे ना. जर तुम्हाला काही अडचणी जाणवत असेल तर माझ्या मते मी तुम्हाला म्हणत नाही की अकॅडमी लावायला पाहिजे, पण सध्या सध्याच्या काळाला एवढी स्पर्धा झालेली आहे, त्यामुळं घरून करणाऱ्या मुलांचा आणि अकॅडमी करण्याच्या मुलांचा जर जर थोडं तुल्यबळ जर आपण तुलना केली तर अकॅडमीचे मुलं तुम्हाला सरस थोडं मागं पडताना दिसतात. कारण अकॅडमीमध्ये तुम्हाला सूचीबद्ध सिलेबस शिकवलं जातं, दर आठवड्याला टेस्ट घेतली जाते, त्यानंतर आपण दर महिन्याला एक डेमो घेतो. ह्या सगळ्या एकंदरीत गोष्टीचा फायदा तुम्हाला येतो आणि परीक्षा कशी फेस करायची आहे हे तुम्हाला उमजून येतं. बरं का, डेअरिंग वाढते. कुठं आपला स्कोअर कमी यायले, ग्राउंडला स्कोअर कमी यायले की लेखीला कमी यायले हे तुम्हाला समजून येणार आहे. त्यामुळे येणाऱ्या सप्टेंबरमध्ये जी काही मोठी भरती आहे, आपण म्हणतो त्याला साडेदहा हजारची म्हणणार आहे, पण ती बारा तेरा हजारकडे जाईल. कारण अठरा अठरा हजाराचे दोन टप्पे जवळपास भरत्या पूर्ण झाल्या आहेत. काल पुणे कारागृहाचा रिझल्ट लागलेला आहे. इथून पुढे आता पुढच्या भरतीची तयारी करायला येतच. ज्या ज्या ह्या भरतीमध्ये वेटिंगला पोर आहेत ते आणखीन जोमानं तयारी करायला. आणखीन काल बारावीचा रिझल्ट लागले, त्यामध्ये आणखीन मी तुम्हाला दोन अडीच लाख पोरांचं भर पडणार आहे. त्यामुळे आता पोलीस भरतींची जे काही पास होण्याची टक्केवारी आहे ती जवळपास नव्वद टक्के तुम्हाला मार्क घ्यावा लागेल. इकडे तुम्हाला पंचेचाळीस पंच्याऐंशी पंचेचाळीस नव्वदचा जर स्कोअर चाललं तो विद्यार्थी पोलीस भरतीला कुठल्या जिल्ह्यात बसू शकतो. त्यामुळे मुलांनी थोडं स्पष्ट असे आपला अभ्यास करायला पाहिजे आणि चांगले चांगले पुस्तक निवडायला पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जर तुम्हाला अकॅडमी लावायची असेल तर आम्ही फिजिकलसाठी तर आमचा एक हातखंड आहे, कमी काळामध्ये विद्यार्थ्याचा ग्राउंड बनवून देणं. असं नाही म्हणत की भरपूर महाराष्ट्रात अकॅडमीत, पण आमच्या मुलांचं स्कोअर कसं जास्त करता येईल. तर पुण्यामध्ये आमचे बघा सत्तेचाळीस पंचेचाळीस दोन तीन पोरं आहेत. मुंबईला आमला मुंबईला आमचे बघा जवळपास सत्तेचाळीसचा स्कोअर आहे पोरींचा तिथं, आणि पंच्याऐंशी पण पोरं आहेत त्याच्या पावसामध्ये. एक दोन एक दोन मार्कांनी पोरं उडालेले, पण खचून न जाता पुढच्या परीक्षेला सामोरं जायला पाहिजे आणि तिथून पुढे लगेच तुम्ही सुरुवात करायला पाहिजे. धन्यवाद.